घे ना रे, घे इकडे.
उचल उचल उचल.
बघा कसा येतो म्हातारा, बघ कसा येतो.
चला चला
घेतो. आणि काय बॅक साईड कर.
नाही कुठे?
स्कूटीवर असेल बघ. प्रेरणा इकडे ये ना थोडं, या साईडला इकडे अडचण उभा राहण्यापेक्षा. स्टिक आणि काय स्टिक कुठे ठेवलीस? स्टिक दे ना स्टिक.
इकडे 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 पोर लागत बघू बघू इकडे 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 इकडे
बरं.
तुला तुला ते लावाय.
पकडायचं काम करा. लोकांचा नाही विचार करा.
स्टिक
साईड पाहिजे.
स्टिक घे पहिले.
ठीक आहे.
प्रेरणा I think खाल्लेत ना तेव्हाच
अडीच लाडे, अडीच अडीच लाडे, अडीच आहे बघा मोठे.
केलं असेल.
आता अर्धा
अरे मी तिकडनं आलो ना.
एक तास झाला. नाही, काल तिकडे होता. नाही नाही,
तो कशी जुना आहे काय?
नाही, तो आकुडे.
आपल्याकडे मुरबा इथे कान्होळमध्ये मी बऱ्याचदा येऊन गेलोय. आणि कुठे गेले जीवन भाऊ तुमचे? मी जास्त लांबचा नाही, आंबेगावचाच आहे. फक्त एवढंच काय का कामावरती होतो म्हणून जरा लांबून यायचं होतं. आंबेगावचं आहे. आता तुमचे आम्हाला 5 मिनिटाला 50 फोन आले. साप चावून कधीच आम्हाला काय होणार नाही का, कारण की विषारी सापांपासून किती लांब राहायचं आम्हाला माहिती आहे. आणि जरी चावला तरी इलाज दवाखान्यामध्ये काय ते पण आम्हाला माहिती आहे. पण जर का चुकून ऍक्सिडेंट झाला तर त्याला आम्ही काय करू शकत नाही. हा. 2 दिवसापूर्वी 4 ऍक्सिडेंट झालेत मुरबाडमध्ये, ते काटेकरला जागेवरतीच गेले, रस्त्यामधलं माहीत असतील. आणि तुमचे कॉल असे चालू होते की आमचं डोकं झालं नव्हतं नक्की करायचं काय. दुसरी गोष्ट, हे साप आम्ही 100 पकडलेत. आता तिकडनं तर ताई ओरडत असे होते का माझी हवा टाईट होते तिकडे, नक्की चाललंय काय ते. जर का एखादा नवीन पोरगा आला ना तर तो गडबडून जाईल हा. कारण की मला आता एवढी सवय झाली की तुम्ही इथे नाचले तरी फरक नाही पडणार. पण जर का एखादा पोरगा असा असेल ज्याने कधी सापच पकडले नाही, तो पहिल्यांदा पकडतोय आणि जर का तुम्ही साईडला ओरडले तर त्याच्या चावू शकतोय. म्हणून जर का साप पकडायला कधी पण आले तर तुम्ही शांत राहा. सापाला ऐकायला नाही जात, म्हणजे पकडायला येतात त्यांना ऐकायला जाते, महत्वाची गोष्ट. आणि साप किती पण भारी असो आणि माणसं पकडला आलेला किती पण भारी असो, इकडे दाखवा, असा दाखवा, तसं दाखवा, हे करू नका. आपले राहुल कांबळे तुम्हाला माहित असतील, म्हशाचे साप दाखवताना साप चावून वारलेले आहेत. त्याच्यामुळे सापाचा असं खेळ दाखवा तसं खेळ दाखवा, ते मध्ये हे दाखवतील गारुडी म्हशामध्ये येतील तेव्हा. जे साप पकडायला येतील त्यांना खेळ करायला सांगू नका. आणि जर का कोण खेळ करत असेल तर त्याला आधी फॉरेस्टरांच्या ताब्यात द्या, जर का खेळ करत असतील तर, कारण की ती खेळ करण्याची गोष्ट नाहीये ना. जराशी माहिती घ्या. कोणतरी अडीच लाऱ्या बोलत होता इथे, अडीच पट्टी दीड पट्टी काही नसतंय, जन्म खून आहेत त्या त्यांच्या. जर का साप तुमच्या चावला तर 1.5 तासात 2.5 तासात असं काही नाहीये, 3 तास असतात तुमच्याकडे. जर का चावला तर 3 तासात इलाज केले तर वाचू शकतायत. 3 तासाच्या आत जर का इलाज नाही केला तर मग मरणार आहेत. त्या पट्टींवरनं काय नसतं, जरा जुन्या गोष्टी विसरून जा. आणखी काय प्रश्न आहे सापांबद्दल?
हा विषय
विषारी साप आहे. हा साप नाग आहे, यालाच आपण पांढरा बोलतो. काही लोक साप बोलतात, काही सर्प बोलतात. 1.5 लाऱ्या, 2.5 लाऱ्या, 1 लाऱ्या सगळी एकाच सापाची नाव आहे. आता लेटेस्ट मध्ये आपण कोबरा बोलायला लागलोय. साप एकच आहे, फक्त नावं बरीच वेगवेगळी आहेत, वेगळा काय नाही. हा एकच साप आहे. आणखी गडबड नका करत जावा. साप पकडायला किती वेळ लागला? मिनिट तरी लागला का? वेळच लागत नाही. पण जर का तुम्ही गडबड केली ना तर मग काहीतरी विचित्र होऊ शकतंय. अंबरनाथ मध्ये एका पोराच्या 2 वेळा चावला साप, गेला तो पोरगा. असंच गडबड गोंधळमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं शांत राहायचं. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण कान्होळ येथे एक स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केला होता. आपल्याला तुम्हाला खूप माहिती द्यायची असते, पण प्रत्येक वेळेस एकच प्रॉब्लेम होते की आपल्याला रेस्क्यूवर रेस्क्यू लागलेले असतात. आता पुन्हा आपल्याला रेस्क्यू कॉल आलेला आहे म्हणून जास्त बोलता येणार नाहीये, पण तरी स्पेक्टॅकलचं मीटिंग सीझन आहे, खूप वेळा सांगितलं तुम्हाला, म्हणून रेस्क्यू केल्यापासून आपण लगेचच नदी आहे कान्होलची तिथे रिलीजला आलो आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंटला प्रयत्न केला कॉन्टॅक्टचा, पण आता ड्युटी आवर्स संपलेले आहेत. आणि जवळ सोडण्याचं कारण की फिमेल वाटते आम्हाला, आणि त्याच्यामुळे जर का तिथे तिने अंडी वगैरे दिली असतील तर कोबरा साप बऱ्याचदा त्यांच्या नेस्टिंगच्या इथे जिथे घरटं असतं तिथे ते बऱ्याचदा स्पॉट झालेले आहेत. त्याच्यामुळे जर का हा तिथे जाऊ शकत असेल तर मग आपल्याला लांब सोडणं चुकीचं आहे, म्हणून आपण जवळ सोडत आहोत. तरी कान्होलकरांना विनंती आहे की तुम्हाला जर का दुसरा नाग दिसतोय तर त्याचा एकदा आकार बघून घ्या, कारण की हा साप काहीतरी 5 फुटाच्या आसपास आहे. जर का तुम्हाला परत नाग दिसला तर त्याचा आकार वेगळा असू शकतो, रंग वेगळा असू शकतो. हाच साप परत येईल याची काही गॅरंटी नाही आहे, पण आम्ही नियमांना बांधलेलो आहोत म्हणून लांब नाही सोडू शकत. आणि एक गोष्ट जी त्यांनी ऑब्झर्व केली नाही ते म्हणजे सापाने अंडी खाल्लेली आहेत कोंबडीची, तर ती त्याच्या पोटामध्ये आहेत. जर का ती त्याने बाहेर काढली नसतील तर आपण Rescue केलेला एकदम प्रॉपर आहे, नाही तर चुकीचं आहे असं दिसून येतं इथे. तर आपण या सापाला इथे रिलीज करत आहोत. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही ते शिलाई मारलेली आहे की आम्हाला बाईट व्हायला नको म्हणून. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अंडी खाल्लेली होती ती तशीच आहेत, म्हणजे आपला Rescue खूप चांगला आहे. तर आपण आता याला इथे रिलीज करत आहोत. थांबव.